ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कवठेसारमधील रस्ते कधी होणार? अब्दुल फकीर यांचा सवाल. कवठेसारमधील फकीर गल्लीचा रस्ता डांबरीकरण कधी होणार, असा गंभीर सवाल येथील सामाजिक कार्यकर्ते अब्दुल फकीर यांनी दैनिक महानकार्यशी बोलताना व्यक्त केला आहे.
गेले तीस वर्षापासून फकीर गल्ली डांबरी रस्ता झालेला नाही. त्यामुळे पावसाळ्यामध्ये गावातील सर्व पाणी आमच्या गल्लीतूनच वाहतं. नागरिकांना ये जा करण्यासाठी त्रास होत आहे. शिवाय येथे कामानिमित्त पंचक्रोशीतून नागरिक येत असतात. त्यामुळे बाहेर गावाहून येणाऱ्या नागरिकांनाही हा रस्ता योग्य नसल्याने असंतोष निर्माण झालाय. शिवाय पाणी साठल्याने परिसरात दुर्गंधी पसरली असून डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. परिणामी आरोग्याच्या समस्या उद्भवत आहेत. त्यामुळे प्रशासन व लोकप्रतिनिधींनी वेळेत लक्ष घालून हा रस्ता उंच करून डांबरीकरण करावा अशी मागणी येथील नागरिकातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी कवठेसारहून संदीप नांद्रेकर.
अब्दुल बादशाह फकीर, राहणार कवठेसार, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. आमच्या फकीर गल्लीतला रस्ता बघा, जवळजवळ तीस वर्षापूर्वी झालेला आहे आणि ह्या रस्त्यावर पाणी बघा, अजून तीन दिवस झालं पाणी चालू आहे इथं. गटारी तुंबलं तर बी इकडं मेन आमच्या गल्लीतच सगळं येते गावातलं. लोकांनी एवढं अडथळा झाला आहे आता पाण्याचा की वास मारायला सगळं पाणी. हा ढासाचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे आणि आरोग्याला जरा धोका आहे आणि ह्यो रस्ता ताबडतोब डांबरी व्हावा. लोकांची समस्या एवढी अडचण झाली आहे रस्त्याला की लोकांनी फार अवघड झालं इथं.